आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची जिल्हा प्रशासनाबरोबर पूरपरिस्थितीची पाहणी, प्रशासनाला तातडीचे आदेश, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. कोयना वारणा यासह धरण क्षेत्रात मुसळधार पावसाने कहर केला असून नद्यांना मोठा पूर आला आहे. सांगलीत पुन्हा एकदा महापुराचे संकट घोंगावत आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्याकरता आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आज जिल्हाधिकारी, महापालिका अधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणेसह पूरग्रस्त भागांना भेट दिली. आमदार गाडगीळ यांनी आयर्विन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणी पातळी पाहणी केली. तसेच सरकारी घाट, विष्णू घाट, सांगलवाडी, सूर्यवंशी प्लॉट परिसर आणि हरिपूर कोथळी पूल येथील कृष्णा वारणा संगमाची थेट पाहणी केली. नागरिकांना धीर देताना त्यांनी सांगितले की महापुराचे संकट पुन्हा डोक्यावर आले आहे. आपण सर्वांनी सतर्क राहावे व प्रशासनाला सहकार्य करावे. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, तहसीलदार सौ अश्विनी वरुटे, सरपंच राजश्रीताई तांबवे, भाजप नेते अरविंद तांबवे यासह
काल रात्रीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान चालू आहे. आज आपल्याला कृष्णा नदीमध्ये 20 फुटाची पातळी दिसते, पण महाबळेश्वर आणि वरच्या बाजूला जर का असाच पाऊस चालू राहिला, कदाचित आज संध्याकाळपर्यंत ते 35 फुटापर्यंत पाणी जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर आपल्याला सांगलीतले काही भाग ते हलवावं लागेल. त्याची व्यवस्था महापालिकेने प्रशासनानं चांगल्यापैकी केलेली आहे. आरोग्य खातं, प्रशासन, महापालिका पूर्णपणे या सगळ्यामध्ये गुंतवून सज्ज झालेली आहे. रस्त्याने नदीमध्ये जाऊन पाहणी केली. फार अगदी आपल्या ट्रॅक्टरपर्यंत आम्ही गेलेलो होतो. पाणी स्तब्ध आहे, पण हळूहळू त्याची वाढ होते. आणि मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपण घाबरून न जाता सतर्क राहावं, प्रशासनाला शासनाच्या आदेशाचं पालन करावं. धन्यवाद.